कुंभमेळा पाहिलात का? लाखो लोक एकाच वेळी पवित्र नदीत उडी मारतात. पाणी, भक्ती आणि एक जल्लोषाचा माहोल. पण हे फक्त भारतातच नाही होत. चला, आज तुम्हाला घेऊन जाते स्पेनच्या ग्रॅन कनारिया बेटावर एका भन्नाट रात्रीसाठी, नॉच दे San Juan फेस्टिवलमध्ये. नाचे दे San Juan म्हणजे सेंट जॉनची रात्र, 23 जूनची रात्र. या दिवशी स्पेनमध्ये, विशिष्ट ग्रॅन कनारियामध्ये हजारो लोक समुद्रकिनारी जमा होतात. अगदी आपल्यासारखेच शाही स्नानासारखे, पण इथे चालते समुद्रस्नान. मध्यरात्री समुद्रात पोहणं हे एक अजून खास आकर्षण. लोक समुद्रात उड्या मारतात, पण ते पाप धुण्यासाठी नव्हे, तर सदैव आणि नवीन जीवन मिळवण्यासाठी. या रात्री लहान लहान आगी पेटवल्या जातात, ज्याला म्हणतात बोनफायर. काही जण तर त्या आगीवर उड्या देखील मारतात. हो, उड्या, कारण ते मानतात की त्यामुळे शरीर आणि आत्मा शुद्ध होतो. काही लोक आपल्या इच्छा किंवा समस्या लिहून ते कागद जाळून टाकतात. अशा पारंपरिक पद्धतीने वाईट गोष्टी जाळून टाकून नव्या आयुष्याची सुरुवात करतात. हे थोडं होळीसारखं, थोडं शाही स्नानासारखं आणि थोडं रात्रीच्या बीच पार्टीसारखं वाटलं मला. सांगा बरं, हे आपल्यासारखंच नाही का? नवस फेडणे, नदी स्नान आणि नवा आरंभ. तर मित्रांनो, हा आहे स्पेनचा जल्लोष, नाच दे San Juan festival. कधी वाटलं होतं का भारताबाहेर सुद्धा अशी रंगतदार धार्मिक आणि सांस्कृतिक परंपरा असते? स्पेनमधील समुद्रस्नान आणि भारतातील कुंभमेळा दोन्ही जगभरातले अनोखे अनुभव. तर मित्रांनो, हा होता ग्रॅन कनारियनमधला San Johan festival, एक असा सण जिथे परंपरा, उत्साह आणि निसर्ग याचा सुंदर संगम पाहायला मिळतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि मराठी प्रवास वृत्तासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन सफारीसाठी. धन्यवाद.